जीवनातील सगळं टेन्शन सगळ्या चिंता सगळं दुःख संपून जाईल फक्त पाच मिनिट शांततेत मन लावून हा व्हिडिओ ऐका आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका कारण प्रत्येकाकडे मलम नसतो परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र नक्की असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ लावायला आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजेत आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो आणि उन्हाळ्यात त्याच सूर्याचा आपण तिरस्कार करतो ज्यावेळी माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो ना तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे आपल्या यशाचा रुबाब आई वडिलांसमोर करू नका कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलंय जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा लोक मंदिरात फिरण्यासाठी जातात लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे नाहीतर त्याच लोकांना तुमच्या डोक्यावर बसायला वेळ लागत नाही पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारत पण कानात गेलेलं विष सगळीच नाती संपवून टाकतं कुणाची गरीबी पाहून नातं तोडू नका कारण गरीबाच्या घरी जितका मान मिळतो तितका मान श्रीमंतांच्या घरात मिळत नाही जोडीदार गरीब असला तरी चालेल पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा कारण गरीबी हटवता येते पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणं खूप अवघड होतं शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं पण असं शांत राहणं काय कामाचं जे तुमचं अस्तित्वच संपवून टाकेल शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे फक्त तुम्हाला एवढं कळालं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर ह्या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही त्यामुळे पहिले तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेतात दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्व द्यायला शिका आधी स्वतःची इज्जत करा मग दुसऱ्यांची आणि तिसरं म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणं बंद करा नाहीसुद्धा म्हणायला शिका नाही म्हणता आलं पाहिजे लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना पूर्ण नऊ महिने लागलेत तुमच्या आईला तुम्हाला आई जन्म द्यायला म्हणून कुणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखावे फोटो काढायला एक सेकंड लागतो पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या आकाशात उडणारे पक्षी सुद्धा कधी घमंड करत नाही कारण त्यांना हे माहिती आहे की आकाशात कायम थांबता येत नाही शेवटी जमिनीवर यावेच लागणार आहे कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात नाहीतर आजकाल काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही आणि ज्यांना तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधी तुमचं पटणारच नाही कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं त्यांचं वागणं कुणालाच कळत नाहीये <laughs> अशा लोकांपासून सावध राहा दूर राहा जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका थोडा वेळ द्या विचार करा नाही तर नंतर पश्चाताप होईल आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य नशीबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचा हात असतो कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कुणीच सांगू शकत नाही शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलेला कधीही नाव ठेवू नका कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली असेल पण तिने काल आपल्याला आधार दिला होता म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते हे लक्षात घ्या माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नये जुने कपडे जुने मित्र साधा राहणीमान आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले जुन्या विचारांचे आई